सात वर लावलेली गाडी बाळवा प्रसन्न मधुमाला सांस्कृतिक भवन सातेवाडी खंडी आणि घातक या गाडीला क्वार्टर फायनलचा उत्तेजनाचं बक्षीस दिलं जाईल. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी धावणार होती गाडी प्रगतशील शेतकरी वामन मोरे विनोद मोरे अध्यक्ष बडेबाबा मित्रमंडळ निमसोड लक्ष आणि चिक्या याही गाडीला या मैदानामध्ये उत्तेजनाचं बक्षीस क्वार्टर फायनलचं दिलं जाईल. क्वार्टर फायनलसाठी पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न गुरु प्यास क्लब नेवरीकरांचा गुरु आणि दीपक गायकवाड आशिष गायकवाड बत्तीस शिराळा यांचा कारगिल या गाडीचा क्वार्टर फायनलचा पाच नंबर आला. क्वार्टर फायनलसाठी चार नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे captain dance club Nimsod Deepak Seth Nigade नेरकरांचा पकडे आणि त्यांच्यासोबत फडतरवाडीकरांचा गरुडा याच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकरी ठरले. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न वांजुळी रोहित गाडगे निमसोड यांचा सोन्या आणि सर्जा बनवरीकरांचा सोन्या आणि वांजोळीकरांचा सर्जा याच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक प्रशांत मोगल नाशिक अमित पाटील नरसीकरांचा तांडव आणि अवतार पवार यांचा अर्जुन या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी दोन नंबर आला. आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सह उर्मिलाताई माणिकसाहेब गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे डबल महाराज केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर यांचा राजा आणि त्यांच्यासोबत संजय सेठ सरगर गिरवीकरांचा माऊली हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकरी. यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील बडे बाबा केसरी मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी रूप खडक वाचला संघर्षी अड्डा बुलट या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त परायण पलवान निखिल सेठ कोरडे पलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष होता बुलेट आणि त्या जोडीला वरद जिंजर कंपनी विसापूर निलेश सेठ कदम विसापूरकरांचा कार्तिक कार्तिक आणि बुलेट आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान भटकवला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज दादा कुटवर फुरसुंगी पुणे कुमारी शौर्या दौलत गोळकर लोणंद यांचा बैजा पळाला आणि त्या जोडीला अर्जुन सेठ शिंदे लेंगरे संजय शेठ यादव रेणावी जपान शर्यत कट्टा ग्रुप रेणावी लेंगरेकरांचा भैरव पळाला. भैरव आणि बायजा आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मान भटकावला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातला पाच नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, विजयप्पा भूप खटावकरांचा मथुर पळाला आणि त्या जोडीला जीवन निनाम पप्पू सेठ अंगापूर यांचा पक्षा पळाला. पक्ष आणि मथुर आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मान भटकावला. चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आहे तुदान प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा या ठिकाणी रुद्रा पळाला आणि ते जोडला शंकर सेठ सुतार कासार अंबोली मुळशी पप्पू सेठ जगदाळे कुमठे यांचा वजीर पळाला. वजीर आणि रुद्रा आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. पंचांनी दोन्ही साईडचे कॅमेरे पाहिले आणि त्या कॅमेऱ्यामध्ये दोन गाड्याला सामना निकाल दिलाय. दोन आणि तीन हे बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडे थयमान ग्रुप साखरवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती सामना झाला. दोन्ही बैलगाडी मालकांना विभागून बक्षीस दिला. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक चार वरती शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमा ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्यांच्या जोडीला स्वर्गीय पंढरीनाथ जगन सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिव गवार यांचा दादा सर्जा ही आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन विभागून सामन्याचे मानकरी.
आणि दुसरी गाडी दोन आणि तीन नंबर साठी विभागून दिली ती तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भीमराव शंकर मोरे निमसोडकरांची गाडी.
सुंदर अशी गाडी तास क्रमांक पाच वरती पळाली. स्वरा सुनील मोरे पेडगाव सरकार ग्रुप पेडगाव, विनायक दादा देशमुख लेंगरे, प्रणव ड्रायव्हर सेंद्रे यांचा रहमान पळाला. त्या जोडीला शिवम डेअरी फार्म दहेगाव यांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि रहमान आजच्या मैदानातील दोन आणि तीन सामन्याचे मानकरी.
आणि बडे बाबा केसरी मैदानातला हेट्रिकचा मानकरी सलग तीन वर्ष बैलानं एक नंबरचा मान पटकावला. श्री नासाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा याही वर्षी एक नंबरचा मान मिळाला.
जवा जवा हा जोड एका जोट्यात पळाला तवा तवा इतिहास केला. अशा आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब रसाना मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचवले, सागर सेठ कटरे कटरेवाडी घालंड पॉवर प्लस कराड यांचा या ठिकाणी द्वादशम केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान, जगदीश सेठ कोळी, एकनाथ सेठ पाटील, गोट मुंबईकरांचं रॉकेट सर्जा पळाला. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील बडेबाबा केसरी मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं बडे बाबा यात्रा कमिटी ट्रस्ट मौजे निमसोड यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या चला बक्षीस घेण्यासाठी बैलगाडी मालक.